जव्हार शहरात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. संबंधित परिषदेतील अधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष होताना दिसत आहे. मुख्य रस्त्याची अतिशय दुरावस्था गेल्या अनेक वर्षापासून बघायला मिळत आहे. आदिवासी भवन ते राजीव गांधी मैदानासमोरील असलेल्या डांबरी रस्त्यावर मोठे मोठ्या खड्ड्यांचा साम्राज्य निर्माण झाले असून वाहन चालविताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या आदिवासी भवन ते राजीव गांधी मैदानच्या रस्तालगत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, बांधकाम विभाग कार्यालय, तहसीलदार यांचे निवासस्थान, उपविभागीय न्यायदंडाधिकारी तथा आदिवासी प्रकल्प अधिकारी यांचे निवासस्थान आहे. तसेच या रस्त्यावरून वाहनांची वाहतूक रोज होत असते. वरिष्ठ नागरिक, महिला, शाळेतील मुला मुलींना पायी येण्या जाण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता खड्डेमुक्त करण्याची मागणी तमाम नागरिक करत आहेत. संबंधित विभागाने या रस्त्याकडे विशेष लक्ष देऊन लवकरात लवकर रस्ता तयार करावा, जेणेकरून येणाऱ्या काळात अपघाताला आळा बसेल, अशी माहिती आमचे रिपोर्टर यांनी दिली. NEWS24KHABAR, Palghar.